अडावद जलसंधारण व रोपवन घोटाळा, शेतकऱ्यांच्या भविष्याशी खेळ, अधिकारी ठेकेदारांची तिजोरी फुल. चोपडा तालुक्यातील अडावद परिसर आज भ्रष्टाचाराचा थरारक कहाणीचा साक्षीदार ठरत आहे. शासनाच्या जलसंधारण योजनाखाली लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेली लहान धरणे, साठवण तलाव आणि रोपवन मोहिमा आज अक्षरशः शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरत आहे. गेल्या काही वर्षात या भागात तब्बल आठ ते नऊ धरणे उभारण्यात आली, पण ग्रामस्थ जेव्हा त्या धरणांकडे पाहतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर संताप आणि हतबलता दिसते. इन्स्टिमेट झाडांची संख्या चौदा हजार ते पंधरा हजार असताना प्रत्यक्षात मात्र काही शेकडाच झाडे अस्तित्वात आहे. मातीच्या भिंतींना पिंचिंग नाही, कामे अपूर्ण सोडली गेली. दर्जा इतका निकृष्ट की ही धरणे धरणे म्हणून ओळखावी की वाळूचे बांध हा प्रश्न लोक सरळ प्रशासनाला विचारू लागले आहेत. पावसाच्या केवळ दोन सरीनंतर गळती सुरू होणे हे केवळ निष्काळजीपणाचे लक्षण नसून उघड भ्रष्टाचाराचे द्योतक आहे. शासनाच्या तिजोरीतून ओतलेला निधी ठेकेदार व संबंधित फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी संगनमताने लाटला असे ग्रामस्थांचे ठाम आरोप आहेत. काम कागदावर दिमाखात दाखविले, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करण्यात आली. धरणे पाण्याऐवजी भ्रष्टाचाराने भरली आहेत, हे कटू वास्तव आता गावागावात चर्चेत आहे. फक्त धरणेच नव्हे तर फॉरेस्ट विभागाच्याही कारभाराची पोलखोल सुरू झाली आहे. रामजीपाडा येथे रोपवन मोहिमेअंतर्गत झाडांची शेकड्यांची लागवड झाल्याचे दाखवले गेले, पण प्रत्यक्षात डोळ्यांना मोजकीच झाडे दिसतात. तसेच सुशोभीकरणाच्या उद्देशाने वनात झोपड्या बनवल्या जात आहेत. त्यांच्या कामाचा दर्जा खूप निकृष्ट आहे. बांधकामासाठी रेतीऐवजी बारीक कच वापरला जातोय. बिरसानगर येथे सुरू असलेल्या कंपाऊंडच्या कामाचा दर्जा खूपच निकृष्ट आहे. लाखो रुपयांचा निधी खर्च करून एवढीच झाडे उभी राहिली तर उरलेला पैसा कुठे गेला, हा प्रश्न आता ग्रामस्थांच्या ओठावर आहे. जंगल वाढवण्याऐवजी भ्रष्टाचाराचा जंगलच वाढवला जातोय, अशी टीका लोक करू लागले आहेत. हा प्रकार फक्त हलगर्जीपणाचा नाही तर योजनांच्या नावाखाली जनतेची सरळ लूट आहे. ग्रामस्थांचे म्हणणे स्पष्ट आहे, अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी एकत्र येऊन स्वतःची तिजोरी भरली, पण शेतकऱ्यांचे भविष्य पाण्यात घालवले. शेतकरी आज पाण्याअभावी हवालदिल होत असताना धरणे व रोपवनाच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचाराचे स्मारक उभे राहिले आहे. सर्वसामान्यांच्या पैशांची एवढी उघड उघड पट्टी होऊनही प्रशासन मात्र कानाडोळा करते, हे धक्कादायक आहे. यामुळे ग्रामस्थ आता संतापाने प्रश्न विचारत आहे, धरणे फुटली, रोपवन कोरडे, पण भ्रष्टाचाराची तिजोरी एवढी फुलली कशी? अशा प्रकारच्या गैरव्यवहारात दोषींवर कठोर कार्यवाही झाली नाही तर येणाऱ्या काळात जलसंधारण प्रकल्प आणि वन संवर्धन मोहिमा या केवळ भ्रष्टाचाराचे साधन बनतील. शासनाने तात्काळ विभागीय चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करणे हीच काळाची गरज आहे. अन्यथा शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करणाऱ्या धाडस आणखी वाढेल आणि अशा धरणांमधून पाणी नाही तर केवळ भ्रष्टाचारच वाहत राहील. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.